नमस्कार, मी Ranjana, Annapurna Kitchen Ranjana मध्ये आपलं मनापासून खूप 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 स्वागत आहे. आज रेसिपी घेऊन आलेली आहे मी, कारण संक्रांत आलेली आहे. संक्रांत आल्यामुळे चौदा जानेवारीची संक्रांत आहे. नवीन वर्षाचा पहिला सण म्हणजेच संक्रांत. तर मी तिळाचे लाडू आणि तिळगुळ हे बनवणार, तर नक्कीच बघा. याला सामग्री काय पाहिजे, जास्त काही नाही पाहिजे, गूळ आणि तीळ, फक्त गूळ आणि तीळ याची मी लाडू बनवणार आहे. तर चला सुरुवात करूया लाडू बनवायला. कढाई ठेवलेली आहे गॅसवरती, त्यामध्ये अर्धा किलो तीळ घातलेले आहे. कमी गॅसवरती भाजून घ्यायचे. तर कमी गॅसवर भाजले तर पूर्ण तीळ भाजल्या जाणार. जर फुल गॅस केला तर अर्धे करपणार आणि अर्धे कच्चे राहणार, तर त्याचे लाडू खायला चांगले लागत नाही. त्यामुळे कमी गॅसवरती थोडा वेळ जाणार, पण कमी गॅसवरतीच भाजावे. हे गावरान तीळ आहे, गावरानी तीळ आहे. हे बघा किती छान तडतडीत मस्त झालेले आहे. तर आता याला आपण काढून घेऊया. सर्वच तीळ भाजून झालेले आहे, खमंग झालेले आहे. आता तीळ थंडे होईपर्यंत आपण गूळ खिसून घेऊया. बघा असा खिसून घ्यायचा. आणि आता आपण कढाईमध्ये गूळ घालूया. जे खिसून घेतलेलं आहे ते गूळ घातलेला आहे. गूळ घातलेला आहे, त्यामध्ये थोडं पाणी घालायचं, थोडं एक चम्मच, जास्त पाणी घालायची गरज नाही आहे. आता याला मस्त परतून घेऊया. मस्त छान पाक बनणार. बघा कसं पाणी सुटलेलं आहे याला. बघा छान पाणी झालेलं आहे. आता आपला पाक थोड्या वेळातच रेडी होणार. गावरान तिळाचे लाडू खूप छान बनते आणि तिळगुळ पण खायला खूप चविष्ट लागते, चवदार बनते. तर माझी ही रेसिपी नक्की पूर्णपणे बघा, स्किप नका करू आणि नक्कीच लाडू बनवून बघा. नरम, मऊ आणि टेस्टी, खुसखुशीत लागतो. पाक कडक नाही होऊ द्यायचा, पाक आपल्याला कळतेच. थोडा त्याला लवकरच ही रेसिपी बनणारी. मी अशा पद्धतीने सांगणार आहे तुम्हाला का पाच मिनिटात ही लाडू बनणार आणि आपला पाक रेडी होणार. खूप सारं पाणी घालायची गरज नाही आहे. एक चम्मच पाणी गुळामध्ये घातलं तरी बी आपला पाक छान आणि मस्त बनतो. पाचशे ग्राम तीळ घेतले, म्हणजेच वाटीने माप घेतलं तर दोन वाटी घेतले आणि अडीच वाटी गूळ घेतलेला आहे, कापून घेतलेला आहे गूळ. पाक झालेला आहे. पाक आपण आता यामध्ये घालायचा. या पद्धतीने पाक होऊ द्यायचा. बघा एक तार झालेला आहे. एक तार झाला का पाक झाला असं समजायचं, नाही तर आपले लाडू कडक येणार. लाडू मऊ आले पाहिजे. त्याकरता काय करावं लागते तर पाक एक ताऱ्याच असावं. रेडी झालेला आहे. एकत्र करून घेऊया पाकाला आपण. या प्लेटला आपण थोडं तूप लावूया, घालून थंड होऊ द्यायचं. थंड झाल्याच्या नंतर बांधायचे, नाहीतर हात हात भाजते आपला. गरम आहे तर गरम गरमच बांधावं लागते, पण थोडे कोमट कोमट गरम गरमनीच बांधायचं, जसं आपला हात नाही भाजणार त्यावेळेसच बांधायचे. तर बघा किती छान आणि गोल मस्त आले हे लाडू. बघा किती मऊ आणि मस्त, किती छान झालेले आहे, खुशखुशीत झालेले आहे. तर नक्कीच रेसिपी बघा आणि तर खूप टेस्टी बनणार. काही सामग्री लागत नाही, फार कमी वेळामध्ये बनते. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.